नमस्कार मित्रांनो, आम्ही घेऊन आलोय भागातला नाही तर महाराष्ट्रातला टॉपचा विषय. महाराष्ट्रातील टॉप पुरस्कार विजेती प्लास्टिक कंपनी राजमाता प्लास्टिक. शेततळ्यासाठी, द्राक्षासाठी, बेदाना शेडसाठी व घरावर झाकण्यासाठी एका ठिकाणी आणि होलसेलमध्ये मिळवण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे राजमाता प्लास्टिक. शेततळ्यासाठी लागणारे कागद तुम्हाला पाहिजे त्या साईजमध्ये बनवून मिळणार, कारण मॅन्युफॅक्चरिंगच इथं आहे. सोबत पाच वर्षाची गॅरंटी आहे. पाऊस येऊ द्या नाही तर वादळ, पेपर अजिबात फाटणार नाही. द्राक्षेसाठीच्या क्रॉप कव्हरला तर पन्नास टक्के सबसिडी आहे. या कागदाच्या मध्ये वायर टाकून रिबीट मारल्यावर वारा आल्यावर ते ऑटोमॅटिक सेट होते. तीस मायक्रॉन, पंचवीस मायक्रॉन, वीस मायक्रॉन, सिल्वर आणि ब्लॅक कलर मध्ये अवेलेबल आहे. मग वाट कसली पाहताय? आजच भेट द्या राजमाता प्लास्टिक इंडस्ट्रीला. यांचा पत्ता आहे पाचेगाव बुद्रुक, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. पत्ता शोधण्यासाठी तुम्हाला काय अडचण येणार नाही, कारण यांनी ठिकठिकाणी दिशा दर्शवणारे बोर्ड बसवले.